ठाणे शहर वाहतूक पोलिसांनी 31 डिसेंबरच्या अनुषंगानं सुरू केलेल्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईत 3 दिवसात 202 तळीरामांवर कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांकडून कारवाईचा इशारा देण्यात आलाय, मात्र तळीरामांवर त्यांचा परिणाम झाला नसल्याचंही दिसून येतंय. त्यामुळे ही कारवाई आणखी कठोर करण्यात येईल असा इशारा वाहतूक पोलिसांनी दिला आहे. 31 डिसेंबर आणि नववर्षाच्या निमित्तानं ठाणे वाहतूक विभागानं ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईचा वेग वाढवलाय. ठिकठिकाणी नाकेबंदी केली जात आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहन चालकांची तपासणी केली जाते. 26, 27 आणि 28 डिसेंबर या 3 दिवसात वाहतूक पोलिसांनी 202 तळीरामांवर कायद्याचा दणका दिलाय. पोलिसांनी सुरू केलेल्या कारवाईत सर्वाधिक दुचाकी चालकांचा समावेश असल्याचं दिसून आले. नाकाबंदीत पकडण्यात आलेल्या सर्व तळीरामांना पुढील कायदेशीर दंडात्मक कारवाईकरिता न्यायालयासमोर उभं करण्यात येणार आहे. 31 डिसेंबरच्या अनुषंगानं 1 डिसेंबरपासून मद्यपींचं प्रमाण वाढत असल्यानं 1 डिसेंबरपासून जास्त कारवाया करण्याचं काम सुरू केलं जातं. पोलीस आयुक्तांच्या आदेशानं सर्व ठिकाणी कारवाया सुरू करण्यात आल्या. त्यासाठी 4 सहाय्यक पोलीस आयुक्त, 17 पोलीस निरीक्षक, 23 पोलीस उपनिरीक्षक, 110 कर्मचारी तैनात ठेवण्यात आलेत. हॉटेल आणि बार मालकांना मद्यपींना घरी सोडून देण्याची व्यवस्था उपलब्ध करून देण्याचे निर्देश. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलतर्फे कॉन्टेस्ट 2024 ही अंध खेळाडूंची राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनच्या सहकार्याने ही स्पर्धा ठाण्यात सुरू झाली आहे. आज सोमवार आणि उद्या मंगळवार म्हणजेच 30 आणि 31 डिसेंबर रोजी ठाणे शहरातील कोटनाका येथील सेंट्रल मैदानावर या स्पर्धा सुरू झाल्यात. राज्यातील अंध क्रिकेटपटूंचे विविध संघ या स्पर्धांमध्ये सहभागी झाले आहेत. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीनं दरवर्षी या स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. स्पर्धा समन्वयक आणि रोटरी क्लबच्या माजी अध्यक्ष नेहा निंबाळकर यांनी पत्रकारांशी बोलताना स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी विशेष अतिथी म्हणून ठाणे विधानसभेचे आमदार संजय केळकर आणि रोटरीचे नवनिर्वाचित प्रांतपाल डॉक्टर निलेश जयवंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असल्याचं सांगितलं. 100हून अधिक अंध क्रिकेटपटू अतिशय उत्साहानं या 2 दिवसीय स्पर्धेमध्ये सहभागी होऊन खेळाचा आनंद लुटतात. रोख रक्कम आणि चषक या स्वरूपामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेत्या संघाला सन्मानित केलं जाणार आहे. तसंच man of the match, man of the series, उत्कृष्ट बॅट्समन, उत्कृष्ट बॉलर, उत्कृष्ट फिल्डर अशा प्रकारांची बक्षीसही देण्यात येणार असल्याचं क्लबच्या अध्यक्षा स्वाती येरी यांनी सांगितलं. ही स्पर्धा राज्यस्तरीय असून या स्पर्धेतून राष्ट्रीय स्पर्धांसाठी खेळाडू निवडले जातात.
2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेसाठी खेळाडूंच्या राहण्याची सोय आणि जेवणाची सोय रोटरीच्या वतीनं करण्यात आली आहे. सामन्यांच्या दरम्यान वैद्यकीय सुविधा देखील पुरवण्यात येणार आहेत. जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी या स्पर्धांना उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या माजी अध्यक्षा माधवी डोळे यांनी केलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या कोट्यातून ठाणे महानगरपालिकेला अतिरिक्त 50 MLD पाणी मिळावं यासाठी आमदार संजय केळकर यांनी आज दोन्ही महापालिकांच्या संबंधित अधिकाऱ्यांची मुंबईत संयुक्त बैठक घेतली. यावेळी मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून अधिकाऱ्यांना तांत्रिक अडचणी दूर करून कार्यवाहीचे निर्देश दिलेत. ठाण्याला विशेषतः घोडबंदर परिसर, बाळकुम, कोलशेत, ढोकाळी आदी भागात पाणी टंचाई भेडसावते. अशात आणखी नवनवीन गगनचुंबी इमारती उभ्या राहत आहेत. यामुळे भविष्यात पाण्याचा तुटवडा आणखी मोठ्या प्रमाणात भासणार आहे. त्यासाठी आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात अनेक वेळेला वाचा फोडली असून ठाणे महापालिकेसह मुंबई महापालिकेकडे पाठपुरावाही सुरू केलाय. केळकर यांनी आज मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली. तसंच पाणी पुरवठा विभागाची जबाबदारी असलेले अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांचीही त्यांनी भेट घेतली. त्यानंतर मुंबई महापालिकेचे उपजल अभियंता पराग शेठ, कार्यकारी अभियंता जयंत खराडे, प्रकाश खराडे, ठाणे महापालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद पवार आणि कुलकर्णी यांची संयुक्त बैठक घेऊन चर्चा केली. ठाणे शहराला मुंबईकडून मिळणाऱ्या नियोजित 50 MLD पाण्यापैकी 25 MLD पाणी आधी तातडीनं मिळावं याबाबत केळकर यांनी आग्रह धरला. अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी ठाणे महापालिकेला अतिरिक्त पाणी देता येईल असं सांगितलं. याबाबत असलेल्या तांत्रिक अडचणी दूर करून कार्यवाही सुरू करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिले आहेत. याबाबत आमदार संजय केळकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी अतिरिक्त पाण्याबाबत मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी याआधी ठाणे महापालिकेचे आयुक्त म्हणून काम केलं असल्यानं त्यांना ठाणे शहराच्या पाणी पुरवठ्याची माहिती आहे. त्यांनी ठाण्याला अतिरिक्त पाणी देण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं केळकर यांनी सांगितलं. यावेळी ठाणे महापालिकेला कशा पद्धतीनं अतिरिक्त पाणी पुरवठा करायचा यावर चर्चा झाली. मुंबई महापालिकेचं वरळी येथे पाणी पुरवठा विभागाचं नियोजन केंद्र असून तेथील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढील प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या ठाण्याला तातडीनं 25 MLD पाणी निश्चित मिळेल असा विश्वासही केळकर यांनी व्यक्त केला आहे.
हिंदू धर्म हा कसा विज्ञाननिष्ठ आहे याबाबत उद्बोधक प्रवचन देत स्वामी श्री सवितानंद महाराज यांनी हिंदू धर्मातील विविध महानता विशद केल्यात. जनशक्ती बहुउद्देशीय संस्था ठाणे आयोजित आपण हिंदू आहात का या विषयावर परमपूज्य स्वामी श्री सवितानंद महाराजांचे अत्यंत उद्बोधक तसंच विचारांना चालना देणारं प्रवचन शनिवारी ठाणे महापालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात पार पडलं. यावेळी स्वामीजींच्या इच्छेप्रमाणे परमपूज्य आनंदस्वामी डोंबिवली गणेश मंदिर संस्थानच्या अध्यक्षा भागवताचार्य अलकाताई मुतालिक, राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद मराठे, CA Sanjeev Brahme आणि अविनाश काळे या 5 मान्यवरांच्या हस्ते स्वामीजींच्या शुद्ध बीजापोटी या ग्रंथाचं प्रकाशन झालं. प्रकाशनानंतर स्वामीजींनी 5 तरुण दाम्पत्यांना या ग्रंथाच्या प्रती भेट म्हणून दिल्या. त्यानंतर व्याख्यानामध्ये स्वामीजींनी आपण हिंदू आहोत का हे कसं ओळखावं, तसंच हिंदू धर्म हा कसा विज्ञाननिष्ठ आहे हे समजावून सांगितलं. ऋषीमुनींनी समाधी अवस्थेत आपल्या मेंदूचा अधिक वापर करून जे ज्ञान संपादन केलं आहे ते आजही आपल्याला साध्य झालं नाही. ग्रहस्थितीचा मानवी जीवनावर होणारा परिणाम विशद करून त्यांनी गर्भसंस्काराचं महत्त्व आणि गरज यावर सुद्धा विवेचन केलं. हिंदू धर्मातील पुनर्जन्म सिद्धांताचं महत्त्व उलगडत कर्मविपाक तत्वज्ञानाची माहिती दिली. त्याग, तपस्या, शील आणि चारित्र्य या चतुसूत्रीचा आपल्याला पडलेला विसर आजच्या आपल्या समाजाच्या स्थितीला कारणीभूत आहे. या स्वामी रामतीर्थांच्या बोधवचनाची आठवण करून देत त्यांनी 4 पुरुषार्थ आणि 4 वृद्धत्व यावरही विवेचन केलं. प्रत्येकास ब्रह्मयज्ञ, देवतागण, पितृऋण, मनुष्ययज्ञ आणि भूयज्ञ या सर्वांचं पालन करण्याची आवश्यकता असल्याची अपेक्षा व्यक्त केली. पत्रकार अनिल शिंदे यांची मूळ संकल्पना असलेल्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, मान्यवरांचा परिचय आणि आभार प्रदर्शन मनोज मसूरकर यांनी केलं. तर या कार्यक्रमाची सांगता सामूहिक पसायदानानं करण्यात आली. चंदनवाडी परिसरात अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांनी श्रीमती सुंदराबाई काळगावकर यांना प्रत्यक्ष दिलेल्या प्रासादिक चर्मपादुकांचा दर्शन सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. यावेळी ठाणे, मुंबईसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो भक्तांनी या सोहळ्याला हजेरी लावली.
यंदाचं या सोहळ्याचं हे 14वं वर्ष असून भक्तांच्या उदंड प्रतिसादामुळे या कार्यक्रमानं अधिक महत्त्व मिळवले. या सोहळ्याचं आयोजन स्वामी भक्त तानाजी कदम आणि महेश कदम यांनी केलं होतं. भक्तांना सहज दर्शन घेता यावं म्हणून नियोजनबद्ध पद्धतीनं हा कार्यक्रम राबवण्यात आला. स्वामी फाउंडेशनचे महेश कदम यांनी या उपक्रमाविषयी अधिक माहिती दिली. स्वामी समर्थ महाराजांच्या या चर्मपादुकांचं दर्शन म्हणजे भक्तांसाठी एक अनमोल क्षण असून हा उपक्रम पुढील काळातही भक्तांच्या सेवेसाठी सुरू राहील, असंही महेश कदम यांनी सांगितलं. दर्शन सोहळ्यादरम्यान स्वामी समर्थांचं भजन, कीर्तन आणि प्रवचनाचे सत्रही पार पडलं, ज्यामुळे भक्तगणांचा आध्यात्मिक उत्साही वाढल्याचं.
स्वामी फाउंडेशन पादुकांचं दर्शन ठाण्यामध्ये दाखवलेलं आहे. हे किती वर्ष आणि काय प्रसिद्धी आहे?
अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांनी प्रत्यक्ष प्रासादिक रूपात ज्या चर्मपादुका सुंदराबाई काडगावकरांना दिल्या, त्या चर्मपादुकांचं दर्शन सोहळा गेली 14 वर्ष आहे आपण या ठाणे नगरीमध्ये आयोजित करतोय. अक्षरशः भक्तिमय वातावरणामध्ये ह्या पादुका दर्शन सोहळ्याचं दर्शन लोक घेतात. आज माझ्या बाजूला जे मित्र माझे आहेत हे मिरजवरून येतात दरवर्षी. आता हे दर्शन घेतलं, आता सकाळी आता रिटर्न मिरजला जाणार. हे श्रद्धा स्वामींवरती असल्या श्रद्धा, दृढ विश्वास या दोन गोष्टीवरती हे सगळं भक्ती वातावरणामध्ये हे या पादुका दर्शनचा कार्यक्रम आपण आयोजित करतो.
असं माहिती एखादी अशी घटना तुला घडली जी स्वामींचे समोर प्रसिद्ध झाली असेल?
खूप प्रचिती आहेत, खूप अनुभव आहेत, सांगण्यासारखं भरपूर आहे, दिवस कमी पडेल, पण एकच सांगतो की आज हे उत्सव घरामधून आज संपूर्ण उत्सव रूपात झालेला आहे. हे सगळं करता धरता स्वामी महाराज आहेत. मला आता वैयक्तिक असा अनुभव आहे की महाराज बरोबर सगळ्या गोष्टी घडवून आणतात आणि सगळ्यांना आपल्या लोकांना आपल्या भक्तांना एकत्र आणतात आणि हा दर्शन उत्सव कुठलाही अर्थ न आणता एकदम यशस्वी मार्गाने स्वामी आपली पूजापाठ आणि लोकांचा महाप्रसाद दोन्ही गोष्टी घडवून घेतात. श्री स्वामी समर्थ.